मी संगीता वानखेडे आहे आणि वन मॅन शो तुम्हाला सांगते. मी थंबनेलला जो फोटो लावलाय ना तुम्हाला सांगते, हा चार वर्षापूर्वीचा आहे बरं का, कोरोना काळातला. तोही मी किस्सा तुम्हाला सांगते. मी माझा अर्ज बनवण्यासाठी आलेले होते मोरवाडी कोर्टामध्ये आणि माझा अर्ज बनवणं चालू होता. तिथं वकील माझा अर्ज बनवत होते आणि दोघं नवरा बायको आले आणि रडत होते की गरिबांना न्याय मिळणारच नाही का, गरिबांचं कुणी वालीच नाही का, आणि ते रडत होते. आता माझी सवय ती विचारायची कुणाला काय, मला ते चुकीचं दिसलं, कुणावर अन्याय होताना दिसला ना की मी त्याच्यामध्ये उडी मारतेच. आणि मी त्यांना विचारलं काय झालं, तुम्ही का रडताय का की, आणि त्यांनी सांगितलं की माझी मुलगी फक्त साडे चौदा वर्षाची आहे आणि तिला तिच्या मैत्रिणीच्या आईनेच विकलं. त्या मुलीच्या आईने विकलं ना, तर मला शेजारच्या एका बाईने सांगितलं की ही Lonavala ला त्यांना घेऊन गेली होती आणि मला माहिती आहे कुठे घेऊन गेलेली होती, माझं नाव सांगू नका फक्त. आणि मग त्यावेळेला त्या बाईने मला ते सांगितल्यानंतर मी पोलिसांकडे आले. पोलिसांनी बघा म्हणजे असे पण चुकीचे असतात, पोलिसांनी माझ्याकडनं सहा हजार रुपये घेतले Lonavala ला जायचे. आणि आम्ही तिथं गेलो. तिथं गेलो असताना त्या बंगल्यावर माझी मुलगी मला सापडली. तिथं जवळजवळ शंभर ते दीडशे पेनड्राईव्ह होते. माझी मुलगी दारू पिलेली होती, अक्षरशः ती विचित्र अवस्थेत, साडे चौदा वर्षाची पोरगी आहे. संगीता वानखेडेने फार मोठे मोठे लोक मला म्हणतायत ना कामं काय केली, अरे माझे कामं जर तुम्हाला सांगितले ना तुमचे डोळे ना बुबळ बाहेर येतील. आणि एकटीने बरं का, एकटीने मी कधीच झुंड घेऊन कुठे गेली नाही, लक्षात ठेवा. मला माझ्या संविधानावर विश्वास आहे हा, आणि माझं जे सर्टिफिकेट्स मी मिळवलेले ना स्त्री शक्ती संस्थेचं, ते माझ्याकडे लायसन आहे, त्याच्या आधारावर मी करू शकते, सगळ्यात महत्वाचं. तर काय झालं मग, ती म्हटली की ताई त्या तिकडनं आणलंय त्यांना, त्या मैत्रिणीच्या आईला पण यांनी आणलंय पोलिसांनी, आणि माझ्या मुलीला पण आणलं, आणखी दोन चार मुली पण तिच्या सोबत होत्या. तिथं काही माणसांनाही पकडलं. परंतु इथं पोलीस स्टेशनला आल्यानंतर पोलिसांनी मला एक चिठ्ठी लिहून दिली की जा, आणि काय नाही झालं. म्हणजे त्या त्या मुलीच्या आईने ज्या त्या पोरीला विकलं होतं का, त्या पोरीच्या आईला मस्त व्ही I P treatment चालू होती. बसा इथं मॅडम तुम्ही, काय हरकत नाही, खुर्ची तिला बसायला. आणि या पोरीच्या आईला, जिची पोरगी विकली होती ना त्या पोरीच्या आईला करायचे चला तिकडे बस तिथं, आणि काय तुझी पोरगीच गेली होती मनाने. अरे साडे चौदा वर्षाची पोरगी आहे ती, अल्पवयीन आहे, तिला काय समज आहे. आई वडील बिगारी बिगारी काम करत होते, या बाईने तिला चांगल्या चांगल्या वस्तू घेऊन दिल्या, तिला लालूच दाखवली चांगल्या कपड्यांची, चांगली सँडल, चांगल्या वस्तू, आणि त्या पोरीला त्या ओघातमध्ये ती वाहत गेली. आणि ती तिला काय हो काय कळलं त्या साडे चौदा वर्षाच्या जीवाला, मला सांगा ना. आणि त्या पोरीला म्हणजे यांचं म्हणणं होतं पोलिसांची, ती मनाने गेली तुझी पोरगी, ती स्वतःहून गेली. म्हणजे त्या बाईला कायदे कळत नव्हते, दलित समाजाची होती बरं का, पण बिचारी बिगारी काम करणारी होती, तिला एवढं कायद्याचं नॉलेज नव्हतं. त्याच्यामुळे ती पोलिसांनी सांगितलं जा. म्हणजे या बाईनं काय केलं, त्या जे रॅकेट होतं ते ते लोक म्हणजे चुकीच्या अशा छोट्या छोट्या मुलींना आणून चुकीचे व्हिडिओ बनत होते आणि ते बाहेरच्या देशात त्या सीडी विकत होते. तिथं त्यांना दीडशे पेन ड्राईव्ह सापडले होते, तरी सुद्धा ती केस त्यांनी तिथं जागेवर रफादफा करायचं ठरवलं, कारण समोरची पार्टी जी होती ती फार बलाढ्य होती. त्यांनी भले भले मोठे रकमेची यांना ऑफर दिली आणि यांनी लगेच मान्य केली बरं का. चिखली पोलीस स्टेशनची घटना आहे ती. मी त्यावेळेला चाकणमध्ये राहत होते.
त्यांनी मला सांगितलं ताई असं असं घडलेलं आहे. म्हटलं टेन्शन घेऊ नका. मी माझ्या स्वतःच्या पैशाने अर्ज बनवून घेतले तिथं. त्या म्हणले आमच्याकडे अर्ज बनवायला पण पैसे नाही. अर्ज बनवले, कृष्णप्रकाश साहेब होते त्यावेळेला, त्यांच्याकडे गेले. मला साडेसात आठ वाजले. म्हटलं मी इथून जाणार नाही, फार भयंकर विषय आहे, मुलगी विकलेली आहे आणि पोलिसांनी असाच केलेलं आहे. त्यांनी जी चिठ्ठी लिहून दिली होती ना ती चिठ्ठी सुद्धा मी नेली. कृष्णप्रकाश साहेब खरंच एक नंबर माणूस आहे. ते साडेआठ वाजता तिथं आले आणि त्यांनी फोन केला की काय प्रकारे हा का नाही त्यांचे गुन्हे दाखल करून घेतले का, म्हणजे काय. आणि अक्षरशः त्या मुलीच्या आईलाही अटक झाली, तिच्यावरही गुन्हे दाखल झाले. ते बंगल्यामध्ये जी माणसं पकडली होती त्यांच्यावरही अटक झाली. त्यांचं ते रॅकेट आहे ते सगळं रॅकेट त्यांचं पकडण्यात आलं एवढं मोठं. आणि त्या मुलीच्या आईलाही न्याय मिळाला. त्या मुलीला आम्ही काही दिवस याच्यामध्ये ठेवलं होतं, म्हणजे तिला घरी नेत नसतात, तिला काउन्सिलिंग करण्यासाठी ठेवत असतात, त्या ठिकाणी तिला ठेवलं होतं. स्त्री आधार केंद्र म्हणून असतं, त्या ठिकाणी तिला ठेवण्यात आलं होतं. त्या ठिकाणी ठेवलं होतं ना, माझ्याकडे अजूनही त्याचे प्रूफ आहे की मी ठेवलेलं आहे तिला, माझ्याकडे त्याचं लेखी आहे बरं का. मी नक्की लावेल थंबनेलला बघा. म्हणजे मी काय कामं केले तुम्हाला विचारताना खूप येतो, पण त्याच्यावर कुणाची तरी नावं असतात आणि त्या लोकांचं नाव बदनाम व्हायला नको बरं का, त्या लेकरांना त्रास व्हायला नको. कारण आजकाल जमाना इतका बेकार निघाला, ते नाव लगेच सर्च करायचं, लगेच ही कोण आहे, लगेच तिला त्रास द्यायला सुरुवात, असे लोक असतात. Social media वर काय सापडायला वेळ लागत नाहीये. आणि या घटनेला दोन दोन तीन तीन चार चार पाच पाच सहा सहा वर्ष झालेली असतात. कदाचित ते लोकही ते विसरून गेलेले असतात ज्यांच्यासोबत ही घटना झालेली. पण तुम्ही काय करता त्याचा गैरफायदा घेता. तुझ्यासोबत असं झालेलं आहे का, मला माहिती आहे, मला माहिती तू काय, म्हणजे ब्लॅकमेल करायचं. ब्लॅकमेलिंगचं तर फार सत्र चालू आहे बघा हल्ली, फार सत्र. पण त्यांना माहिती नाहीये ब्लॅकमेलिंगच्या काय केस लागतात. ब्लॅकमेलिंगच्या कलम इतके बेकार आहेत ना, हा ब्लॅकमेलिंगचे कलम साधे नाहीत बरं का, कारण ब्लॅकमेलिंगच्या टेन्शन पायी बऱ्याच महिला आत्महत्या करतायत बरं का. आणि याचाच अर्ज मी रुपालीताई चाकणकर यांना दिलेला आहे दोन दिवसापूर्वी. दोन दिवसापूर्वी त्यांना मी अर्ज देऊन आले. जे काम आहे ना आता माझं ते मी कायदेशीर करणार, एवढं लक्षात ठेवा. परंतु एकटी मी झुंड कधीच जमा करत नाही, मी दुश्मन कधीच शोधत नाही. संगीता वानखेडेची ती सवयच नाही. कारण मी पुन्हा एकदा सांगते की पोलीस सुद्धा कुणाचे तरी नोकर आहेत, म्हणजेच काय तर कोर्टाचे. पोलिसांना जर एखाद्या आरोपीला रिमांडमध्ये घ्यायचं असेल बरं का, की तो त्या गुन्हा कबूल करत नाहीये, तर त्याच्यासाठी त्यांना कोर्टाकडनं परमिशन घ्यावी लागती बरं का. कोर्टाकडनं परमिशन घ्यावी लागते की आता आम्हाला याला म्हणजे मारायचं असेल एखाद्याला तर ती मारण्याची पण कोर्टाकडनं परमिशन घ्यावी लागती. पोलीस बेकायदेशीर, कोर्टाची जर परमिशन नसेल तर पोलीस आरोप्याला किंवा गुन्हेगाराला बोटही लावू शकत नाही. ही रियालिटी आहे, ही रियालिटी आहे जी मान्यच केली पाहिजे. म्हणजे ते पण कुणाचे तरी नोकर आहेत आहेत ते पण कुणाच्या तरी हाताखाली कामं करतायत. म्हणजे सगळे अधिकारी हा ए टू झेड पार क्लास क्लास वन पासन ते सगळेच, अगदी मी म्हणते ना की महासंचालक असेल ना त्यांना सुद्धा कोर्टात उभं राहावं लागतं. कोर्टाचा बाप कुणीच नाही. जर महा म्हणजे बघितलं असेल तुम्ही आता रश्मी शुक्ला यांच्यावर काही आरोप केले होते, त्यांना काही दिवसापुरतं मला वाटतं निलंबित केलं होतं महाविकास आघाडीच्या सरकारने. त्याच्यानंतर त्यांना रुजू करण्यात आलं, परंतु Mumbai मध्ये त्या नव्हत्या, दुसरीकडे त्यांचं ट्रान्सफर केलेलं होतं. परंतु त्या काळात सुद्धा त्यांच्यावर आरोप होते आणि त्यांना त्या आरोपाचं खंडन करण्यासाठी कोर्टात जावं लागत होतं. कोण होत्या? महासंचालक. पूर्ण महाराष्ट्राचं जे पोलीस खातं ज्या चालवतात त्या, त्यांना सुद्धा कोर्टात उभं राहावं लागलं. म्हणजे काय तर कोर्टाचा बाप नो, बरं का. हा, तिथे ते संविधानिकरित्याच चालतं आणि ते संविधानावरच चालतं. म्हणजे काय, सगळ्यांचा बाप संविधान, एक लक्षात ठेवा. संविधानाला डावलून चालणार नाही, त्याच्या पुढं नमनच करावं लागेल, त्याच्या पुढं मस्तक झुकवावंच लागेल. हा बिलकुल, कारण त्याचं जर पालन केलं नाही तर कोर्टात बसलेले जज काय करतात मग, हा मग लागतात घोडे आपल्याला. त्यामुळं म्हणजे आज सांगण्याचा हे काय हेतू काय की पोलिसांचं हे आहे की मी काय करते, मी जरांगेचा विरोध करत नाही, मी माहिती देते तो काय करतोय बरं का. मी माहिती देते त्यांनी काय केलं, त्यांनी कशी दिशाभूल केली, तो कसा पहिला म्हणत होता आम्हाला एसीबीसी नको, ईडब्ल्यू एस नको, काहीच नकोय, आम्हाला काय पाहिजे, आम्हाला ओबीसी मध्ये जायचं, आम्हाला ओबीसी सरसकट ओबीसी, सरसकट ओबीसी, सरसकट कुणबी नोंदी, सरसकटचा बाबांनी सगळे सोयरे कुणबी नोंदी सगळे सोयरे. बरं, हा बाबा याच्या क्लिप आहेत की आम्हाला ओबीसी मध्ये नकोय, सॉरी आम्हाला एसीबीसी नकोय दहा टक्के, आम्हाला ईडब्ल्यू एस नकोय. आता बाबा काय म्हणतो माहिती का, कालचं मी त्याचं बाईट ऐकलंय बघा. म्हणजे काय होतं, समाजाची दिशाभूल, वेड्यात काढायचं समाजाला, त्यांचा वेळ वायाला घालवायचा, त्यांचा पैसा वायाला घालवायचा समाजाला, त्यांच्या आशा पल्लवित करायच्या. आता काल काय म्हणतोय बाबा, नाही नाही ईडब्ल्यू एस पण पाहिजेत, एसीबीसी पण पाहिजेत आणि कुणबी नोंदी पण पाहिजेत आणि ओबीसी मध्ये पण पाहिजे. अरे आपल्या बापाचे कायदे आहेत का? कायदे बिदे काय आहे की नाही? जर संविधान नसेल ना तर बांगलादेश सारखी अवस्था करतील आपली. बघा काय चाललंय आज, दिवसा ढवळ्या कापणं लावलंय तिथं. आपण वाचतोय ना, आज जगतोय ना संविधानामुळे. हा, जेवढी भगवद्गीतेची पूजा करताना तेवढी संविधानाची पूजा करा. हो, खूप लोकांना वाटतो ही मराठा आहे आणि काय संविधान, अरे मूर्ख आहात का तुम्ही? मूर्ख आहात? संविधान फक्त एका जातीपुरतं आहे का रे? काय तुमच्या डोक्यात मध्ये भरलंय? संविधान हे प्रत्येक माणसाला समान कायद्यानं आणि समान अधिकार देणार आहे.
तिथं असं नाही लिहिलंय की मराठा आहे तर मग त्यांनी जर एखाद्याला मारला असेल तर मग त्याच्यावर नाही का हाय लेवलचे गुन्हे दाखल करावे, दलित आहे त्यांनी जर एखाद्याला मारला असेल तर मग त्याला नाही का कमी त्याच्यावर कलमट नाही. कायदा समान आहे. आरक्षण जर सोडलं तर कायदा समान आहे. आरक्षण सोडा, आरक्षणाचा भाग सोडा, बाकी सगळे गुन्हे असतील, सगळ्या चुका असतील, त्याला कायदे कलम सगळ्यांना सेम आहे. अगदी आमदार असू दे, खासदार असू दे, राजा असू दे, महाराजा असू दे, नवाब असू दे, कळलं का? हा, कुतुबशहा असू दे, निजामशहा असू दे, कुणी पण असू दे, कायदे समान, कलम समान. चुकी कराल तर कुणालाही माफी नाही, बरं का. तर हे सांगायचं होतं आज. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे पोलिसांवर आपला राग असतो, तर माझी विनंती आहे समाजसेवकांना की आपण ज्या वेळेला कार्य करतो त्यावेळेला आपल्याला पोलीसच मदत करत असतात आणि पोलिसांच्या मदतीने आपण खूप काही करू शकतो. त्यामुळं प्लीज माझी विनंती आहे की बाबा एका पोलिसामुळे सगळ्यांना तुम्ही धारेवर धरू नका. आणि तुम्ही असं नाही का त्यांच्या डायरेक्ट निलंबनाची मागणी वगैरे ह्या गोष्टी करू नका, अजिबात नाही. आता आमच्या चाकणमध्ये एक घटना घडली, मी सांगते तुम्हाला. दलित दलितांवरच अन्याय झालेला आहे. त्यांनी कोरोना काळात जमीन घेतली होती, ज्या एजंटकडनं त्यांनी घेतली, म्हणजे जमिनीचा मालक वेगळा होता, एजंट वेगळा होता. एजंटकडनं घेतलेली एजंटला त्यांनी काही चेक स्वरूपात पैसे दिले, काही कॅश स्वरूपात दिलेले आहे. आणि ज्या वेळेला ती जमीन सातबारा त्यांचा ते करायचं होतं, खरेदी खत करायचं होतं, त्यावेळेला तो एजंट त्याला कोरोना झाला आणि मरून गेला. आता या ज्यांनी घेतलंय त्यांचा दोष आहे का? काही नाही. ते दलित समाजाचे होते दोघं जण, म्हणजे ते दहा बारा जण आहेत, परंतु त्यातले दोघं दलित आहेत. त्यांनी तिथं पत्र्याचं सेड मारलं की आमचे एक तर आमचे पैसे आम्हाला रिटर्न द्या आत्ताच्या रेटप्रमाणे, नाहीतर मग आम्हाला जागा द्या, कारण आम्ही एका गुंठ्याचे पैसे दिलेले आहेत. तर ते जी जागा ज्या मालकाची आहे त्या मालकाने काय केलं, काही गुंड प्रवृत्तीच्या महिला त्याच्यामध्ये घातल्यात आणि त्यांचं ते जे शेड होतं ते उकळून फेरलं फेकलं. त्या दलित समाजाच्या महिलांना शिवीगाळ केली गलिच्छ भाषेत, परंतु त्या महिलांवर गुन्हे दाखल झाले नाहीत आणि पोलिसांनी पण तिथे मदत केली. म्हणजे त्या ठिकाणी माझं डोकं आउट झालेलं आहे. मी तो विषय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे मांडणार आहे. ज्या वेळेला त्यांचं अधिवेशन संपेल त्यावेळेला मी त्या पूर्ण ग्रुपला घेऊन जाणार आहे, ज्यांना ज्यांची फसवणूक झालेली आहे, ज्यांच्याकडे प्रूफ आहे पैसे दिलेले त्या एजंटला. एजंटनी ती जागा दिलेली होती ना, जरी तुमचं असं नाही ना एजंटने काय सगळे पैसे त्याच्याकडे ठेवले का, कारण त्यांचं म्हणणं आहे आम्ही जागा म्हणजे पैसे दिल्यानंतर एजंट काहीतरी सहा महिन्याने एक्सपायर झालेला आहे. कोरोना काळात मध्ये ती जागा नावावर होत नव्हती ना, म्हणजे ते खरे हे बंद होतं ना सगळं रजिस्ट्री वगैरे, त्याच्यामुळे ते थांबावं लागलं. पण त्याने एजंट म्हणायचा की मी मालकाला पैसे दिलेले आहेत, मग तुम्हाला पैसे दिल्याशिवाय तुम्ही रजिस्ट्री करून देणार होते का? तुम्ही स्वतः सुद्धा त्या लोकांशी बोलत होते ज्यांनी जागा घेतली त्यांना की बाबा आम्ही रजिस्ट्री चालू होऊ द्या, मी तुमच्या नावावर करून देतो जमीन. म्हणजेच काय, तर अशा ठिकाणी ज्यावेळेला, आणि माझ्या ओळखीचे आहेत ते साहेब, ते पी एस I ना चांगले संपर्कातले आहे, माझा जो मानलेला भाऊ आहे त्याचे त्यांचे मित्र आहेत ते, पण जरा ते चुकलेत तर माफी नाही माझ्याकडे त्यांना, अजिबात नाही.
बिलकुल नाही. कारण ती लोक रडलीत माझ्याकडे येऊन की ताई आमच्यावर अन्याय झालाय, त्या ज्या बा महिला होत्या ज्या ताबा घेणाऱ्या गुंड प्रवृत्तीच्या त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले नाही, अॅट्रॉसिटी दाखल, आम्हाला गलिच्छ भाषेत जातीहून शिवीगाळ करण्यात आली. व्हिडिओ आहे व्हिडिओ, तरी सुद्धा म्हणजे बघा प्रत्येकच ठिकाणी खोटी अॅट्रॉसिटी करतात असं नाही हो. त्यांच्याकडे व्हिडिओ बनवलेला आहे त्यांनी, त्यांना ती महिला गलिच्छ भाषेत शिवीगाळ करते तरी सुद्धा त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले नाही. म्हणजे काय तर गरिबांसाठी नाही आहेत का कायदे? तिथं चुकलेत ना साहेब. मला मला मान्य आहे सातबारा ज्याचा आहे ना त्या जमिनीवर ज्या जमिनीचा मालक तोच आहे, परंतु ज्या महिला तिथं येऊन त्यांचा त्या ज्या महिलांनी त्यांना शिवीगाळ केली ना त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावेत ना. ती केस कोर्टात टाकू आपण, त्यांनी पैसे दिलेले त्यांच्याकडे प्रूफ आहे, काय असेल ते बघूयात. परंतु या ज्या महिला किंवा जे झुंड तिथं गेली होती ना त्यांना हे करायला, त्यांचं त्यांनी ते उकडून फेकलं फेकलं त्या महिलांना शिवीगाळ केली, गलिच्छ भाषेत शिवीगाळ केली, जातीवाचक, त्यांच्यावर गुन्हे का नाही दाखल केले साहेबांनी? अगदीच. त्यामुळं मी त्यांना घेऊन जाणार आहे. म्हणजे असे मला सांगायचं काय की ज्यावेळेला अशा घटना घडतात ना त्यावेळेला काही चुकीचेही असतात, मी नाही म्हणत नाही. मी आता तुम्हाला उदाहरण सांगितलं ना की अगदी माझा चांगला संपर्क आहे, मी अगदी आता जरी फोन केला तरी एका सेकंदात ते उचलतात, हा बोला ना ताई, अगदी कामात असतील तर नंतर मला रिटर्न कॉल करतात. पण चुकले तर चुकले, त्यांनी करायला पाहिजे नव्हतं तसं. त्यामुळे मी जाणार आहे. मी जे गृह गृह खाता अजून आता त्यांचे खाते वाटप झाले नाही, ज्याच्याकडे गृह खातं दिल्या जाईल त्याच्याकडे मी जाणार की या लोकांना मला न्याय पाहिजेत, का बरं त्या महिलांवर गुन्हे दाखल झाले नाहीयेत, का बरं यांच्यावर अन्याय झालाय. म्हणजे माझं काम हे असं असतं, तर हरकत नाहीये. चला, जे चुकीचे असतील त्यांच्यावर कारवाई व्हायलाच पाहिजेत, परंतु जर बाबा काही ठिकाणी राजकीय द्वेषापोटी जर एखाद्या पदाधिकाऱ्यांना जर निलंबित करत असतील तर हे चुकीचं आहे आणि हे व्हायला नको, हे कुठेतरी थांबायला हवं, हेच मला सांगायचं होतं. तर चला हरकत नाहीये, बराच वेळ चाळीस मिनिटाचा व्हिडिओ झाला आज, चला तर हरकत नाहीये. विनंती जाता जाता एवढीच करेल की आपल्या हातून कुणावरही अन्याय होऊ नये एवढी काळजी घ्या. एका नालायक व्यक्तीसाठी बरं का, म्हणजे एका चांगल्या व्यक्तीसाठी दहा शंभर नालायक मेलेत ना तरी चालेल, परंतु त्या एका चांगल्या व्यक्तीसाठी ना, त्या दहा नालायकांसाठी आहे ना एक एक व्यक्ती अजिबात त्याच्या जीवाने जाता कामा नये, याचं मात्र भान ठेवा. हे माझ्या गुरूंनी मला सांगितलेलं आहे, ही शिकवण दिलेली आहे की. आणि माझा दुश्मन जरी असेल ना, माझी सवय तुम्ही आतापर्यंत बघत आला असेल, माझा दुश्मन जरी असेल ना, त्याच्यावर अन्याय होत असेल ना, मी त्या ठिकाणी उभं राहत असते.